मगाशी देवदास सरांनी आपल्याला सूचना दिल्याप्रमाणे व्यासपीठावरील कोणाचंच नाव घेऊ नको आणि ते आम्हीही टाळतोय, परंतु आपण आलेले ग्रामस्थांच्या आमच्या मीटिंगसाठी आलेले असल्याने आमची एक औपचारिकता म्हणून तुम्हाला स्वागत करणं किंवा तुमच्या त्या सुंदर भाषणाचं कौतुक करणं हे सुद्धा आपलं काम आहे. मग अशी अनेक विद्यार्थ्यांनी आमच्या या भाषणामध्ये आपले मनोगत व्यक्त करताना जे म्हणाले की हा जो कार्यक्रम आहे तो माजी विद्यार्थ्यांचा आहे. या माजी विद्यार्थ्यांनी मुंबई पातळीवरती निर्माण केलेले एक जी संस्था आहे त्याने एक संघटन बांधावं हा आमचा आहे. पण आमचा उद्देश ते एक अप्रेंटिसशिप सुरू करण्यासाठी आम्ही केलेला एक तो प्रकल्प आहे. आता अप्रेंटिसशिप म्हणजे काय, तर त्या मंडळामध्ये काम केलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा जाणतेपणा होऊन, जून होऊन किंवा त्याच्यामध्ये संस्कारक्षम धारण करून ते पुढील भावी संस्थेचं नेतृत्व करावं हा आमचा उद्देश आहे. कारण आज या पदावर असलेली माणसं ही मावळतीकडे जाणार आहे. भविष्यामध्ये आम्हाला प्रोडक्शन पाहिजे, म्हणजे माजी विद्यार्थ्यांच्यातून तयार झालेल्या विद्यार्थ्यांनी हा कार्यभार स्वीकारून एक उत्तम या संस्थेची पदा स्वीकारावी आणि चालू ठेवावी हा त्यांच्यातला उद्देश आहे. मगाशी आमच्या PhD मिळवलेले ह्या संस्थेचे आमचे विद्यार्थी विजय विष्णू दळवी हे मगाशी बोलता बोलता म्हणाले की त्याच्या वडिलांनी माका सांगल्यानी की या गावामध्ये पहिली सातवीची शाळा, खरं आहे की मी या शाळामध्ये समोरच्या 30 वर्ष काम केल्यानंतर अनेक दाखल्यांसाठी माझ्याकडे यायचे, ते शिरवलचे, पोखरणचे आणि आपल्या पंचक्रोशीतले यायचे, कारण तिथे एकच सातवीपर्यंतची शाळा होती, तिथे ते शिकले होते. म्हणजे हा गाव शैक्षणिक दृष्ट्या तेव्हापासून पुढारलेला आहे. आम्ही जेव्हा कुठेतरी फिरतो तेव्हा गावात आपल्याकडे बरेच लोक सांगतात कळसुली म्हटल्यानंतर एक सुज्ञ लोकांचा, संस्कारक्षम लोकांचा, एक शिकलेल्या लोकांची मेजॉरिटी असलेला गाव आहे आणि ते खरं आहे. त्यावेळी सातवीपर्यंत असलेली शाळा आणि आजूबाजूचे लोक येत होते. जेव्हा या पंचक्रोशीमध्ये जुन्या लोकांनी हायस्कूल तयार केलं तेव्हा की नियम होता की पंचक्रोशीमध्ये 15 किलोमीटरच्या परिसरामध्ये देता येत नाही, म्हणून आम्ही जेव्हा घाई गडबड करून हे हायस्कूल आमच्या संस्थेने निर्माण केलं तेव्हा शिवडाव आमलट सारखी 15 वर्ष थांबली. म्हणजे हाही संस्था आहे. या संस्थेने जेव्हा हायर सेकंडरी निर्माण झाली तेव्हा आपला गावातला क्लेम पहिला लागला पाहिजे म्हणून आणि या गावामध्ये आम्ही प्रस्ताव पाठवला. या पंचक्रोशीतल्या हायस्कुलाच्या अगोदर आमचा पहिला टर्म मध्ये आलं नाही म्हणून आम्ही पुन्हा मुंबईत गेलो. विठ्ठल पाध्ये, जतू दवे आणि मंत्रालयात जाऊन आम्ही एक पुन्हा 100 बॅच, 10 बॅच निघाल्या, त्याच्यामध्ये कळसुले आले. म्हणजे सातवी आमच्या गावात पंचक्रोशीच्या अगोदर, दहावी आमच्या पंचक्रोशीच्या अगोदर, 12वी आमच्या सुद्धा पंचक्रोशीच्या अगोदर, आणि आता जे काही हे आम्ही लहान लहान कोर्सेस आणि लोकांना देण्यासाठी गेले ते सुद्धा या पंचक्रोशीच्या अगोदर या देवदार साहेबांनी यांच्या आम्ही जे सुरू केले. म्हणजे कळसुली गाव हा पहिल्यापासून शैक्षणिक दृष्ट्या पुढे झालेला आणि त्या पुढे गेलेल्या गावामध्ये हे विद्यार्थी सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वाने इथे घेतलेल्या संस्काराने ते मोठे झाले. आम्ही जेव्हा म्हणतो की आपल्याला अनेक प्रकारचे लोक सापडतात आणि मी अनेक वेळा म्हणालोय की ज्याच्याजवळ काय आहे ते मगाशी विजय जाता जाता म्हणे दोन विजय, आणि एक गंमत म्हणजे सांगतो की हा विजय सावंत मी जेव्हा पहिली विजय दळवी जेव्हा विजय विष्णू दळवी दाखल केला तेव्हा मी 5 विजय दाखल केले. विजय पांडुरंग 2 त्याच्यात, विजय विष्णू, विजय हनुमंत, मग असे एकाच नावाचे एकाच वर्गात हे विद्यार्थी दाखल झाले. त्याच्यातले सगळे हे उत्कृष्ट प्रकारे आपली उपजीविका एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व तयार केलं. ह्याचं कारण काय की जेव्हा या गावामध्ये असलेले शिक्षक आणि या हायस्कूलचे म्हणा किंवा प्राथमिक कडले विष्णू मथर, SK Sawant, बाबाडू हे होते, त्यांनी आपल्या जीवनामध्ये आपल्या अध्यापन काळामध्ये आपल्या अध्ययन आणि अध्यापन काळामध्ये मास्तर शिक्षक पेशा करत असताना शाळा हे दैवत म्हटलं, विद्यार्थी त्याच्यामधली शाळा हे विद्यार्थी म्हणले, विद्यार्थी हे दैवत म्हणलं, त्यांच्यासाठी धडपडत धडपडत राहणं ही त्यांची पूजा मानली आणि त्यांच्या पूजेतून लोकांनी दिलेला आशीर्वाद हा मी प्रसाद मानला आणि काम केलं. म्हणून अशा प्रकारचे चांगले विद्यार्थी घडून बाहेर गेले. अजून मगाशी मी इथून बाहेर पडल्यावर एक आमचा तो बंटी धाव धाव गुरुजी गुरु किती दिवसांनी दिसला, म्हणजे ही जी त्यांच्या अंतःकरणामध्ये तळमळ आहे ती शिक्षकांच्या विषयी असलेला आदर हा त्याचा देतो. कळसुलीतला माणूस हा कशा प्रकारचा संस्कारक्षम घडलेला आहे. आता तुम्ही बघितलात लगीन करताना म्हटल्यान कोणीतरी माझं पोरगं जरा कमी शिकलेलो हा, माका एक दहावी बिवीची पोरगी खंय असली तर आम्ही सांगता बाबा आमच्याकडे दहावीचा प्रोडक्शन नाही, कारण आमच्या गावातल्या या हायस्कूल झाल्यामुळे हायर सेकंडरी झाल्यामुळे 12वीच्या खाली खंयची मुली शिकलीच नाही आणि 12वी नंतर कोणी कॉलेजमध्ये जाऊची थांबलीच नाही, त्या तुका काय 10वीचा प्रोडक्शन कळसुलीत नाही. याचं कारण या कळसुलीमध्ये प्रत्येक जण शिक्षणाविषयी आस्था निर्माण असलेला माणूस आहे.
आता आणि पुन्हा आपली संस्कारक्षम पिढी घडली, कारण सहज आहे, आपण भाकरी खातो ही संस्कृती झाली, पण खाता खाता एखादा आला तर आपल्या पुढ्यातली दुसऱ्याला देणे ही संस्कृती झाली. पण विकृती काय होईल की आपण भाकरी खाता आहोत, दुसऱ्याच्या पुढ्यात खाता, ते आम्ही काढून घेतला होता, विकृती झाली. कळसुलीतल्या कुठल्याही माणसामध्ये विकृती नाही, संस्कृती आहे. आपण जे ते कमाई केली त्याच्यातला काही भाग आपण आपल्या या संस्थेसाठी, गावासाठी, कुटुंबासाठी दिला पाहिजे. ह्याचा प्रत्येकाच्या मनामध्ये अशा प्रकारचे संस्कार आहेत. आपल्याला माहिती आहे की या समोर बसलेला प्रत्येक विद्यार्थी या शाळेतून शिकून गेलेला आहे, याचा अर्थ पुढे बसलेले माजी विद्यार्थी असा नव्हे, हकडे बसलेले सगळेच माजी विद्यार्थी. कारण इथेही बसलेले सगळे आम्ही आरवी दळवींपासून, त्या परबांपासून माजी विद्यार्थी आहोत. हे सगळे आजी विद्यार्थी आणि सगळे आम्ही सुद्धा हे माजी विद्यार्थी. हे आपण काम करत असताना तुमच्यामध्ये असलेली आस्था, या गावाबद्दल असलेली तुमची ओढ आणि या संस्थेबद्दल तुमचं असलेलं प्रेम, कारण घरामध्ये आई वडिलांना आम्ही दैवत मानतो, तसंच आपल्या या गावामध्ये सुद्धा या शाळेने आम्हाला मोठं केलंय, म्हणून या ऋणातून आपल्याला उतराई होण्यासाठी म्हणून आपल्याला सुद्धा काही ऋण लागतं. आम्ही या संस्थेमध्ये शिकून मोठे जाऊन खूप ज्ञान घेतलं आणि आम्ही प्रगल्भ आपलं व्यक्तिमत्व तयार केलं, तरी सुद्धा या संस्थेच्या ऋणातून आपल्याला उतराई होणे शक्य नाही. परंतु त्या ऋणातून उतराई होण्यापेक्षा त्या ऋणाचा भार सदैव धारण करून आपला वावरण्यात आपण कृतज्ञता मानूया आणि या संस्थेसाठी जेव्हा जेव्हा आम्हाला योगदान देण्याचा योग येईल तेव्हा तेव्हा देऊया. अनेक माणसं समाजामध्ये सापडतील. काही माणसं असेल असतील की वेळ देतील, काही जण तुम्हाला श्रम देतील, काही जण तुम्हाला त्यांच्या उत्पन्नातला सढळ मनाने काही हिस्सा देतील आणि काही जण असाही एक वर्ग सापडेल की तुमका पैसो देवचे नाही, तुमका वेळो देवचे नाही, तुमका बुद्धिव देवचे नाही, पण या कसा कोसळून घालू गावात जाता बघतील, अशी सुद्धा माणसं सापडतील, त्यांच्यापासून सावध राहा. परंतु या कळसुलीमध्ये अशा प्रकारच्या वर्गाचा अगदी नगण्य भाग असेल किंवा असतील, इथे संस्कारक्षम सगळे घडलेले आहेत. कारण डॉक्टर दळवी, जतू दळवी सारखे नेतृत्व करत असताना गावामध्ये अशा प्रकारचे व्यक्तिमत्व ही तयार केले गेले आणि ती व्यक्तिमत्व तयार केलेली आज सुद्धा तुमच्या आमच्या समोर दिसत आहे किंवा तुमच्यासारखी आम्ही जेव्हा बघतोय. मगाशी विजय विष्णू दळवी आणि आमचा तो नारायण श्रीधर दळवी हे समोर बसल्यानंतर मला गैरवर होणार.
आयुष्यामध्ये अशा प्रकारचे कर्तृत्ववान मुलं जेव्हा जेव्हा आम्ही बघतो तेव्हा तेव्हा शिक्षकाचं मन हे भरून येतं, कारण आम्ही केलेल्या ह्या माझ्या गावामध्ये निर्माण झालेली गुणी वासरं ही उत्तम प्रकारची स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा धंदा सांभाळून सुद्धा गावाविषयी नितांत प्रेम निर्माण झाले. असे अनेक विद्यार्थी आमच्यामध्ये, माजी विद्यार्थी इथे झाले, स्वतःचा व्यवसाय सुरू. मगाशी सर म्हणाल्याप्रमाणे की एखादं काम आपल्यासमोर येईल, ते काय आपल्या मनासारखे नसेल, पण मनासारखे करा आणि त्याच्यात तुम्ही तुमचे प्रावीण्य मिळवा. या सर्व विद्यार्थ्यांच्या या कौशल्याबद्दल, या त्यांच्या सद्गुणाबद्दल आणि इथे उपस्थित मुंबईवरून इथे आलात आणि या संस्थेसाठी योगदान दिलात, या तुमच्या त्यागाला मी मान देतो, तुमच्या मी आदर करतो. तुम्हाला लक्ष लक्ष मी अशा प्रकारच्या शुभेच्छा आणि प्रणामही करतो आणि थांबतो. अशीच तुमची वृत्ती सदैव जागृत राहो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय आपल्या प्रांजळ.